त्याचप्रमाणे माझ्या गुंजवणी या ठिकाणी वेल्ह्यामध्ये धरण झालेलं आहे राजगडमध्ये, त्या धरणातलं पाणी भविष्यकाळात पुरंदर या ठिकाणी जाणार आहे. ते जाण्यास आमचा विरोध नाहीये, परंतु ते होत असताना ज्या तालुक्यामध्ये धरण आहे त्या भागातल्या जो समस्या सुटल्या पाहिजे. त्यांची जी काय मागणी होती, धरण होताना काही नियम अटी घालून दिल्या होत्या, त्याचं पालन केलं पाहिजे. त्या ठिकाणी आपण पाहतोय त्या भागामध्ये पाऊस काळात भरपूर पाऊस पडतो, परंतु उन्हाळ्यात त्या ठिकाणी पाणी सोडून दिल्यानंतर खाली की त्या भागात वरच्या भागातील लोकांना पिण्याचं पाणी सुद्धा मिळत नाही. त्यामुळे वांगणी उपसा सिंचन योजना आहे जी वांगणी खोऱ्याला भविष्यकाळात वरदान ठरणारी आहे आणि वाजेघर खोरे उपसा सिंचन योजना आहे ही राजगडच्या पायथ्याशी जी गावं आहेत त्या भागाचं वरदान ठरणारी ही दोन्ही योजना आहेत. त्या जर त्या पूर्णत्वास आल्या तर खाल्ल्या भागात पाणी सोडण्यास आमची काही हरकत नाही. त्याचप्रमाणे त्या ठिकाणी कॅनलची कामं आहेत, ती बंधाऱ्यांची कामं आहेत, ती कामं झाली पाहिजे. ती झाली तरच त्या ठिकाणी धरण झालं आणि राजगडचा काहीतरी फायदा होईल, नाहीतर काही फायदा होणार नाही. ती लोक जी पूर्वी वाहत राहत होती तीच परिस्थिती भविष्यकाळात त्यांच्यावर पुन्हा एकदा येणार आहे. तेव्हा त्या ठिकाणी आपण सर्वांनी लक्ष घालावं.